ते कुणाबरोबर पण कसा पण हे करतो नाही का, म्हणजे अखिलेश यादवला आहे ना, त्या अखिलेश यादवच्या स्टेजवरती नाचत होता.
हां हां
अखिलेश यादव खाली बसला, हा पुढे नाचत होता बरमुड्यावर, केस असे काढलेले नाही का.
अच्छा.
तुम्हाला हे सांगायचं की पॉडकास्ट ही अशी गोष्ट आहे यात मोकळ्या मनाने गप्पा मारता येतो.
हां
म्हणजे तिथं असं सम ठरलेलं नसतं, काय प्रश्न ठरलेले नसतात, काही उत्तर ठरलेले नसतात नाही का.
हां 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 हां.
आता तुमची थोडंसं तुमची ओळख सांगा, तुम्ही काय तुमचं बॅकग्राऊंड काय आहे, तुम्ही कसं काय रिसर्च फील्डमध्ये आला?
मी डॉक्टर Pratik Deshmukh.
हं, हं.
माझं ट्वेल्थनंतर मी बी एस सी घेतलं आहे.
हां, हां.
जायचं इंजिनिअरिंगला होतं, पण मी बी एस सीला आलो काही कारणास्तव, पर्सेंटेजमुळे.
हां,
नंतर बी एस सी सिरियसली केल्यानंतर एम एस सी केमिस्ट्री केलं आणि मला टीचर्स खूप चांगले मिळाले.
हां,
आणि एम एस सी झाल्यानंतर काय करायचं, तर वडिलांचं स्वप्न होतं पी एच डी, ते नाही होऊ शकले त्या काळात, तर ते मला पी एच डी व्हायचं होतं.
हां, हां,
आणि मला गाईड पण खूप चांगले मिळाले, सगळे टीचर्स खूप चांगले मिळाले आणि हा मी रिसर्चचा एक जर्नी व्यवस्थित पार करू शकलो.
हां.
आणि या रिसर्चसोबत संशोधनाची एक आवड लागली, तर त्यामुळे एक हा रिसर्च थोडा वेगळ्या पद्धतीचा झाला.
तुम्ही म्हणले तुम्ही बारावी फेल झाला होता, ते असं तुमच्या म्हणजे त्याचा रिसर्चचा काय रिलेशन आहे का?
हो, बारावी फेल झालो होतो. बारावी फेलचा आणि रिसर्चचा नाही ॲक्च्युली, पण जेव्हा कोणी फेल होते तेव्हा सगळेजण क्रिटिसाइज करतात, कोणी सजेशन देतात की हा शिकणार नाही. त्याच्यानंतर ठरवलं होतं की फक्त आपल्याला शिकायचं आहे, सिरियसली शिकायचं आहे आणि बस पास व्हायचं आहे, म्हणजे याच्यानंतर फेल असं झालं आहे असं कोणाला कधीच ऐकायला गेलं नाही पाहिजे.
हां हां.
त्यामुळे मी बी एस सी केलं. बी एस सी तेव्हा दिवस इंजिनिअरिंगचे होते आणि बी एस सीला गेलेले स्टुडंट त्यांना थोडं सेकंडरी ट्रीट लोकं करायचे, ही फॅक्ट आहे.
हम्म, हम्म.
तर बी एस सीला गेल्यावर एक्स्ट्रा ऑर्डिनरी काहीतरी आपल्याकडून केलं गेलं पाहिजे याच्या मी कंटिन्युअसली प्रयत्नात होतो. म्हणजे जिथे कोणाला तरी माहीत होईल की म्हणजे मी पण एक्झिस्ट करतो असं काहीतरी माझ्या मनात होतं. पण ते आता तेव्हाच्या भावना मी सांगू शकणार नाही. तेव्हा एक आविष्कार म्हणून कॉम्पिटिशन आली होती, तर त्यामध्ये मी माझ्या सिनियर लोकांना पाहिलं होतं की यांना कलर कोट मिळाला, मग यांचा कॉलेजमध्ये खूप यांना म्हणजे यांचे बॅनर्स लागले. तेव्हा कुठंतरी वाटलं की चला, स्पोर्ट्सची माझी पर्सनॅलिटी नव्हती, डान्स सिंगिंग या हॉबीमध्ये मी कधी नव्हतो, तर चला बा याच्यात इनोव्हेशन म्हणून याच्यात आपण काही करू शकतो का असं मला तेव्हा कुठंतरी वाटलं. आणि मी त्या कॉम्पिटिशनमध्ये प्राईज मिळावं, कलर कोट मिळावं म्हणून मी इनोव्हेशन, म्हणजे इनोव्हेशन काय आणि काहीतरी इनोव्हेट आपल्याकडून झालं पाहिजे जेणेकरून आपल्याला फक्त प्राईज मिळेल, बस एवढा माझा जर्नी ही होती सुरुवात, बस बाकी काही नव्हतं.
म्हणजे त्यात रिसर्च झाले.
त्यामधून मी रिसर्चर झालो.
ओके. तर ब- हे कॉम्पिटिशन्स काय असतात रिसर्चचे, त्यात काय होतं?
या आविष्कारमध्ये तर हे तर राज्यपाल होते आपल्याकडे आधी, ते फॉरेन कंट्रीला गेले होते, के शंकर नारायण करायचे. दोन हजार नऊला त्यांनी एक सर्वे होता की त्या सर्वेमध्ये माहीत झालं की भारतात सगळ्यात जास्त पी एच डी होल्डर्स आहेत, पण नंबर ऑफ पेटंट्स आणि लोकांसाठी कामी येणारा रिसर्च हा भारतात खूप कमी आहे. म्हणजे भारत हा खूप समोर होता डिजिट्समध्ये number of P H D जेवढे झाले त्याच्यात, पण तेवढाच मागे होता नंबर ऑफ पेटंट्स आणि नोबेल प्राईजमध्ये. म्हणून यंग जनरेशनमध्ये इनोव्हेटिव्ह आयडियाज आल्या पाहिजे याच्यासाठी ती एक कॉम्पिटिशन आविष्कार नावाची होती जी महाराष्ट्रामध्ये घेतली होती. तिथून माझा जर्नी सुरू झाला.